पावसाळा म्हटलं की प्रवासादरम्यान विशेष काळजी घ्यावी लागते. ट्रॅफिक, खड्डे यामुळे दैनंदिन जीवनात प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप होतो. पावसाळ्यात जलद वेगाने गाड्या चालवल्यास अपघाताची शक्यता वाढते. दरवर्षी याच संदर्भात प्रशासनाकडून नागरिकांना गाड्या हळू चालवण्याचं आवाहन केलं जातं. अशीच एक सगळ्या चाहत्यांना मोलाचा सल्ला देणारी पोस्ट अभिनेत्री Jui Gadkari हिने शेअर केली आहे. या पोस्टमधून जुईने पावसाळ्यात गाड्या चालवताना विशेष खबरदारी घेण्याचं आवाहन केलं आहे. ठरलं तर मग या छोट्या पडद्यावरील मालिकेमुळे सध्या Jui Gadkari चांगली चर्चेत आहे. जुईने या मालिकेत सायली हे पात्र साकारलं आहे. जुई सोशल मीडियावर नेहमीच ऍक्टिव्ह असते. आपल्या वैयक्तिक जीवनातील प्रत्येक अपडेट ती सोशल मीडियावर शेअर करत असते. सध्या जुईने शेअर केलेल्या अशाच एका पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. अगदी काल परवापर्यंत माझ्यावर दोन मोठे खड्डे होते. ते बरंच होतं ना. मला वर्षानुवर्ष त्यासाठी तुम्ही शिव्या द्यायचा, पण निदान त्यामुळे ट्रॅफिक होऊन तुमच्या वाहनांचा वेग तरी कमी व्हायचा. घरी उशिरा जात असाल पण सुखरूप पोहोचत होता. मी तरी किती काळ तुमची काळजी घ्यायची? माझी वाट बघणारा घरी कोणी नाही, पण तुमची वाट बघणारे आहेत. काळजी घ्या आणि आपले वाहने सावकाश चालवा. पावसाळा येतोय, पहिल्या पावसात गाड्या नक्कीच स्किड होतात, तर स्वतःची आणि इतरांची पण काळजी घ्या. तुमचाच लाडका रस्ता. गेले काही दिवस वेगवेगळ्या ठिकाणी झालेले अपघात बघून डोकं सुन्न झालंय. त्यात आमचा सेटवरचा एक असिस्टंट डायरेक्टर पण आहे. तो गेले 7-8 दिवस कोमात आहे. प्लीज गाड्या हळू चालवा, अशी पोस्ट करत जुईने चाहत्यांना आवाहन केलं आहे. या पोस्टवर अनेकांनी कमेंट्स करत आपलं मत मांडलं आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.